गेल्या 25 वर्षांपासून नागेश पाटील हे कलात्मक अशा पद्धतीने प्रतिकात्मक नंदीध्वज बनवत असून त्यांच्या या कलाकौशल्याचं भाविकातून कौतुक होत आहे.
गेल्या 25 वर्षांपासून नागेश पाटील हे लहान आकारांचे प्रतिकात्मक नंदीध्वज बनवत आहेत. कला कौशल्य, कल्पकता, वैविध्यता आणि सिद्धारामेश्वरांची भक्ती, शिवयोगींची सेवा या बळावर नागेश पाटील हे आकर्षक, मनमोहक आणि नयनरम्य नंदीध्वज बनवत आहेत. लहान मुलांच्यासाठी तर हे नंदीध्वज आकर्षण ठरतात. त्याचप्रमाणे घरामधील शोकेशची आध्यात्मिक उंचीही वाढवतात. मराठा वस्ती राजीव गांधी नगरात राहणारे नागेश पाटील हे शिवगंगा महिला उद्योग बचत गटामार्फत ते नंदीध्वज तयार करतात. या नंदीध्वजासंदर्भात नागेश पाटील यांनी अधिक माहिती दिली.
सिद्धेश्वर बालबच्च्यासाठी लागणारे छोटे नंदीध्वज 1.5 फुटापासून ते 8 फुटापतोर जे नंदीध्वज करतो ते आपल्या लेकरांना नंदीध्वजचं हे जे आहे उपक्रम, जे त्यांना माहिती पाहिजे की बाबा आपल्या संस्कृती काय आहे सिद्धारामाची. त्याच्यामुळं मी गेले 35 वर्षापासून बनवत आहे आणि मागणी भरपूर आहे. मग गुलबर्गा, विजापूर, नंतर औरंगाबाद इकडे माझे 12 महिने घेऊन जातात. त्याबद्दल सगळ्यांना की नंदीध्वज हे सिद्धेश्वरचं जत्रा हे काय असते हे मी बच्चा पार्टीला हौशीपोटी करत आहे. ना नफा ना तोटा.
या आध्यात्मिक सेवाभावी कार्यात श्रीदेवी पाटील, राधा मगर, आदेश मगर, ओम पाटील, दीपक बसवंती आदी जणांकडून सहकार्य लाभतं.